नमस्कार मित्रांनो, जवळपास 24 जिल्ह्यामध्ये 2216 कोटी रुपयाचा जो पीक विमा आहे तो आता मंजूर झालेला आहे आणि शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हा पीक विमा जो आहे तो आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्या संदर्भातील माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्रातील 24 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. खरीप हंगामात पावसाचा खंड आणि विविध नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीसाठी पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सुमारे 52 लाख शेतकऱ्यांना 2216 कोटी रुपयाचा जो अग्रिमचा पीक विमा आहे तो आता मंजूर करण्यात आलेला आहे. या योजनेची जी अंमलबजावणी आहे ती कृषी विभाग तसेच आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आहेत धनंजय मुंडे यांनी या योजनेची अंमलबजावणी करण्याचे जे आदेश आहे ते कृषी विभागाला दिलेले आहे. पीक विम्याची जी 25% रक्कम आहे ती मंजूर करण्यात आलेली आहे. आतापर्यंत 1960 कोटी रुपयांचे जे पीक विमा वितरण आहे ते झालेलं आहे. सुमारे 364 कोटी रुपयाचे वितरण जे आहे ते सध्या सुरू आहे. 24 जिल्ह्यामध्ये स्थानिक जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून झालेल्या नुकसानीच्या संबंधित विमा कंपन्यांना 25% जो अग्रिमचा पीक विमा आहे तो देण्याबाबतची अधिसूचना काढण्यात आलेली आहे. मात्र काही विमा कंपन्यांनी यावर आक्षेप घेतलेला आहे, अपील केले होते. या अपिलांबाबत पुढील कारवाई आता जी आहे ती सुरू झालेली आहे.